चला तर मग आज आपण बनवूयात मऊ लुसलुशीत असे कांदे पोहे. जर तुमचेही पोहे मऊ लुसलुशीत होत नसतील तर या व्हिडिओमध्ये मी तुम्हाला काही टिप्स सांगणार आहे, त्या तुम्ही नक्की फॉलो करा, तुमचेही पोहे मऊ लुसलुशीत अगदी होतील. त्यासाठी इथे मी साहित्य घेतले आहे 3 मीडियम कांदे, 8 ते 9 हिरव्या मिरच्या, थोडीशी हिरवी कोथिंबीर आणि त्याचबरोबर कढीपत्ता. तर इथे आपल्याला सर्व साहित्य व्यवस्थित असं कापून घ्यायचं आहे आणि आपल्याला कांदा उभ्या स्लाइसमध्ये चिरून घ्यायचा आहे. त्यानंतर आपण हिरवी मिरची देखील चिरून घेऊयात. हिरवी मिरची अगदी मोठीही चिरायची नाही आणि अगदी बारीकही चिरायची नाही, मीडियम आकाराची आपल्याला हिरवी मिरची व्यवस्थित चिरून घ्यायची आहे. त्यानंतर आपण हिरवी कोथिंबीर देखील बारीक प्रमाणात अशी चिरून घेणार आहोत. तुम्ही पाहू शकता मी कशा प्रकारे सर्व वस्तू चिरून घेतलेल्या आहेत. कोथिंबीर आपल्याला एकदम बारीक अशी चिरून घ्यायची आहे. त्याचबरोबर मी इथे घेतला आहे कढीपत्ता. कढीपत्त्याबरोबर मी इथे घेणार आहे थोडेसे शेंगदाणे. शेंगदाण्याला चांगलं व्यवस्थित चोळून त्याच्यावरती साल काढून आपण शेंगदाणे देखील घेणार आहोत. शेंगदाण्यामुळे खाताना प्रत्येक बाईटला एक चांगली चव येते, म्हणून आपण इथे शेंगदाणे देखील घालणार आहोत. तर तुम्ही पाहू शकता इथे एवढं साहित्य आपल्याला लागणार आहे. आता आपण एक घेऊया जाळी, जाळीमध्ये घालून घेऊया 2 वाटी असे पोहे. पोहे आपल्याला व्यवस्थित असे धुवून घ्यायचे आहेत आणि धुतल्यानंतर आपल्याला 2 ते 3 मिनटं पाणी नितळायला ठेवायचं आहे. पाणी नितळल्यानंतर तुम्ही पाहू शकता कशा प्रकारे आपले पोहे एकदम मऊ आणि लुसलुशीत सुटसुटीत असे झाले आहेत. अशा प्रकारे तुम्हाला पोहे व्यवस्थित असे धुवून सुकवून घ्यायचे आहेत. त्यानंतर आपण घेऊयात कढई. कढईमध्ये तेल टाकून घेऊयात. आता इथे तेल आपल्याला अगदी कमीही घ्यायचं नाही आणि अगदी जास्तही घ्यायचं नाही. जर तुम्ही कमी तेल घेतलं तर तुमचे पोहे वातड होतील आणि जास्त घेतलं तर तुमचे पोहे ऑइली होतील. तर इथे मी साधारण 3 चमचे तेल घेतलं आहे. त्यामध्ये जिरे मोहरी टाकून चांगली तडतडून दिली आहे. त्यानंतर आपण टाकूया याच्यामध्ये कढीपत्ता. कढीपत्ता देखील आपल्याला व्यवस्थित असा तडतडून द्यायचा आहे. आता हे सर्व हलवून घेऊयात. त्यानंतर आपण टाकूयात बारीक चिरलेला असा कांदा आणि कांद्याबरोबर आपण टाकणार आहोत हिरवी मिरची, कारण कांद्याबरोबर हिरवी मिरची टाकली तर ती व्यवस्थित भाजली जाईल, त्यासाठी आपण कांद्याबरोबरच टाकणार आहोत. आता इथे आपल्याला कांदा गोल्डन ब्राऊन होईपर्यंत आपल्याला व्यवस्थित असा भाजून घ्यायचा आहे. तुम्ही पाहू शकता मी कशा प्रकारे कांदा भाजून घेतला आहे. त्याचबरोबर आपण टाकून घेऊया शेंगदाणे आणि शेंगदाणे टाकल्यानंतर 1 मिनिट आपल्याला परत हलवून घ्यायचं आहे शेंगदाणे भाजेपर्यंत. त्याच्यानंतर आपण टाकूया थोडीशी हळद. हळद देखील आपल्याला कमी टाकायची नाही आणि अगदी जास्तही टाकायची नाही. जर तुम्ही जास्त हळद टाकाल तर तुमचे पोहे अगदी जास्त प्रमाणात पिवळे दिसतील, तर इथे कमी प्रमाणात हळद घेऊयात. त्यानंतर आपण याच्यामध्ये टाकून घेऊयात आपले भिजलेले पोहे आणि हे सर्व साहित्य आपण व्यवस्थितरित्या एकजीव होईपर्यंत व्यवस्थित असं त्यांना हलवून घेणार आहोत. तुम्ही पाहू शकता. तर 2 ते 3 मिनटं इथे आपल्याला पोहे हलवून घ्यायचे आहेत. त्यानंतर आपण टाकूयात स्वादनुसार मीठ. तुम्ही तुमच्याप्रमाणे कमी जास्त टाकू शकता. आता आपण टाकूयात 1 छोटा चमचा साखर. साखर टाकल्यामुळे तुमच्या पोह्यांना अगदी चविष्ट अशी चव येते. तर इथे सर्व साहित्य पुन्हा एकदा हलवून घेऊयात. इथे आपले पोहे तयार आहेत. त्यानंतर आपण टाकूयात त्याच्यावरती बारीक अशी चिरलेली कोथिंबीर आणि सर्व साहित्य परत एकदा आपण हलवून घेऊयात. 2 ते 3 मिनटं हलवून घेऊयात.
आणि आपले पोहे इथे तयार आहेत. एका प्लेटमध्ये आपल्याला हे पोहे काढून घ्यायचे आहेत. तर तुम्ही पाहू शकता या पोह्यांना तुम्ही अगदी लिंबासोबतही सर्व करू शकता. जर अशाच नवनवीन व्हिडिओसाठी तुम्ही माझ्या व्हिडिओला लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करा आणि ही रेसिपी तुम्ही नक्की ट्राय करून बघा.